कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्या वतीने नुकताच आयोजित उमवि पुरस्कार सोहळा भव्य दिव्य पद्धतीने पार पडला. या सोहळ्यात शिरपूर येथील HR Patel pharmacy महाविद्यालयातील निष्ठावंत कर्मचारी गणेश गोसावी शिपाई यांना उत्कृष्ट शैक्षणिक सेवेसाठी कर्मचारी पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. गणेश गोसावी यांनी गेल्या अनेक वर्षांपासून महाविद्यालयाच्या उभारणीत मोलाची भूमिका बजावली आहे. प्रामाणिकपणा, शिस्तबद्ध कार्यशैली व विद्यार्थ्यांशी जिव्हाळ्याचा संबंध यामुळे ते सर्वांचे लाडके कर्मचारी ठरले आहेत. त्यांच्या कार्यतत्परतेला विद्यापीठ स्तरावर मिळालेली ही दाद म्हणजे महाविद्यालयासाठीही अभिमानाची बाब ठरली आहे. या यशामागे त्यांना महाविद्यालयाचे अध्यक्ष आमदार अमरीशभाई पटेल, माजी मंत्री भूपेश पटेल, CEO doctor Umesh Sharma, विश्वस्त राजगोपाल भंडारी तसेच प्राचार्य डॉक्टर SB बारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संस्थेतील सर्व शिक्षक व सहकारी कर्मचाऱ्यांनी त्यांना सदैव सहकार्य केले.